जोड्याचं कालच लगीन झालेलं आहे.
डोंगरचे डोंगर त्यांच्या मालकीचे झाले आहेत आता सध्या.
तुझ्यासाठी मोदक.
मोदक.
मोदक बनवायला मी चालेल.
नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे गणपती हा सण येतो, तर आज गणपती बसणार आहे घरात, आगमन होणार आहे गणपतीचा घरामध्ये, आमच्या जुन्या घरी. तर आम्ही क्रिशिव, मी आणि समीक्षा गावात चाललेलो आहोत. पण त्याच्या अगोदर समीक्षाने ड्रेसिंग आणि क्रिशीची ड्रेसिंग आणि माझी ड्रेसिंग थोडा आम्ही मॅचिंग केलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. समीक्षा पण चांगली नटून थटून आहे, क्रिशिव पण नटून थटून आहे आणि मी पण. तर चला तुम्हाला दाखवते समीक्षा आणि क्रिशिव कसा दिसतो. रेडी झालो आम्ही. बघा आमचे कपडे बघा, मॅचिंग केले. समीक्षा होतं थोडा मॅचिंग झालो. तर चला, तर चाललो आहे आता गावामध्ये, सुरकीच्या पाड्यात, आमच्या जुन्या घरी, बाबाच्या घरी. तर चला जाऊया आणि तुम्हाला रिव्हील करतो आजचा गणपती बाप्पा आणि डेकोरेशन. चला जाऊया. हाय कर. चाललोय गावामध्ये, चला जाऊया. तर आलेलो आहे जुन्या घरी, चला. तर मंडळी, आता तुम्हाला डेकोरेशनने आमचा गणपती बाप्पा रिव्हील करतो. तर चला, डेकोरेशन वगैरे सर्व सर्व झालेलं आहे. फल फुलं हार वगैरे सर्व घालून सर्व तयार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. गणपती बाप्पा तर बघा, फोटो सेशन चाललेला आहे. हे बघा, कालच लगीन झालेला आहे जोडप्याचा, जोड्याचा कालच लगीन झालेला आहे गणपती बाप्पाच्या समोर. नवीन आहे, मागं पण व्हिडिओ मध्ये दाखवलेले. आता पूर्ण एंगेज झालेले आहे हो. पहिले अर्धे होते.
नोव्हेंबर मध्ये लगीन आहे, 12-13 तारीख. फुल सोय.
सगळ्यांनी या.
सगळ्यांची या.
कशी मस्त दिसते बघ, एकदम ड्रेसिंग बघ, भारी आहे. दात फक्त नकली लावायला लागेल एक. आता आमच्याकडे भट आलेला आहे. तर मला वाटतं टायमिंग किती झालाय? 1:15 झालेला आहे दुपारच्या. आता भट आलेला आहे. तर चला जाऊया आतमध्ये. भाऊजी आता आलेले आहेत 1:15 वाजता.
बोला.
तर आपला पूजन आता चालू आहे, चालू झालेला आहे.
यज्ञपवितं समर्पयामि. यज्ञपवितं विष्णवे नमो नमः. दर्शयामि.
हात कर कुंकू. अजून थांबा बघे तुझा पोर काय झालं? अक्षता नाही येत. अक्षता, अक्षता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
उंदीर मामा की
जय. खाण्यापिण्याची
सदानंदाचा हर हर.
मुरुडचे वहिनी आहे, चॉकलेट आणली बाहेरची, आफ्रिकाला गेलेली. ते बघा, आफ्रिकावरून चॉकलेट आणलेले आहेत वहिनीनं. मार्तंड दादा, गजानन दादा, मार्तंड. आणि समीक्षाने खाल्लेला आहे पहिलाच मोदक. तर बघा मोदक कसे खाते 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 बघा. आणि बोलते मला कमी व्हायचं आहे नाही तर दोन दोन मोदक खाते. आरती, पूजन, आगमन या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. तुम्हाला डेकोरेशन पण रिव्हील दाखवलेलं आहे, रिव्हील केलेलं आहे. तर कमेंट करून सांगा डेकोरेशन गणपती बाप्पा कसा वाटते तुम्हाला, मस्त छान असा. आणि गणपती बाप्पा मोरया लिहा त्याच्यामध्ये कमेंटमध्ये. तर चला आता आपण जाणार आहोत, माझे फ्रेंड्सकडे चाललो आहे. 1.5 दिवसात ज्यांचे ज्यांचे गणपती आहेत ते पण तुम्हाला गणपती दाखवतो लगे हात तुम्ही. तर चलो बाय बाय. तर मंडळी आता चाललेलो आहे आपण प्रियंकाकडं. दरवर्षीप्रमाणे आपण जातो, तर यंदाही वर्ष आपण चाललोय. तुझी कुठं चाललो आपण? पिवातूकडे ना. तर चला मंडळी पिऊकडं जाऊया. पाठी पण आपले बघा समीक्षांची गाडी आहे. तर चला मंडळी जाऊया आपण. कुठं चाललो? आम्ही पण बोल पिवातूकडे. तर आलेलो आहे प्रियंकाकडे. प्रियंका वाटा मला वाटतं भांडी घासते, भांडी घासते प्रियंका. प्रियंका भांडी घासत होतीस ना, खरं सांग.
माझा कामच तो आहे ना, कृषीच्या बर्थडे.
हे प्रियंकाला, प्रतीकला, काकाला हे बघा, यांची खूप आवड आहे. चिमणी, पक्षी, पाखर, पॅरोट आम्हाला असे पाहिजे होते ना समीक्षा?
हेच नेऊ चला आपल्या इथे.
ना मग काय? हा, ॲक्च्युली त्यांचा डॉगी पण होता. काय नाव होतं डॉगीचा?
सुलतान.
सुलतान. सुलतान पण होता. पण सुलतान किती वर्ष होता? सुलतान 6 वर्ष होता ना. एकदम भारी होता तो, एकदम मजेशीर पण होता. आणि प्रतीक, तो डेकोरेशन तुम्ही केलास? सगळं 4 माणसांनी केलं एकदम.
घरातल्या चार माणसं आहेत. हळू हळू हळू.
ही तुला कल्पना कशी काय सुचली अशी करायचं?
आता तुला आयडिया आहेच, नवीन काहीतरी लागते, थोडा वेगवेगळा
हो ते तर, हो ते तर आहे, पण एकदम भारीच बनवलास.
काहीतरी रेअर.
घरामध्ये भारीच डेकोरेशन बनवलास. जेवायला बसलोय, जेवायला मस्त पदार्थ आहे बघा, एकदम सॉलिड.
हा दाखवतात.
कसे कसे कोण आहे? बाबा आहे ना? हा मग
तुझ्यासाठी मोदक.
मोदक,
मोदक बनवायला मी चालेल.
<laughs> फुकटचा फुटेज. चला तर जेवतो. काका जेवायला या. आता आलेलो आहे विघ्नेशच्या घरी. विघ्नेशांचा गणपती बघा एकदम सुंदर, डेकोरेशन तर अप्रतिम केलेलं आहे. तुम्हाला दाखवते, हाताने केलेलं आहे डेकोरेशन. मूर्ती पण बघा किती छान आहे आणि डेकोरेशन बघा, कागदाचा बनवलेला आहे बा हाताने बनवलेला आहे. डेकोरेशन अप्रतिम बनवलेलं आहे. मला वाटतं कालच बघितली त्यांची रील. विघ्नेश त्यांच्यासोबत सर्व रवीना वगैरे फॅमिली पूर्ण ते बनवत होते. म्हणजे रील बघितली, पण एकदम अप्रतिम बनवलेलं आहे. ना यो डेकोरेशन करायला किती टाइम गेला तुला?
4 दिवस.
4 दिवस?
येस.
बापरे. किती वाजता बसायचं ते सांग हो.
रात्री 11 वाजता. 11 ते 1.
11 ते 11 बघा तर डेकोरेशन 4 दिवस गेले याला, या डेकोरेशनला किती बारीकीने काम केलेलं आहे बघा. तर रवीना चला निघतो, bye bye.
Thank you for coming.
आता आलेलो आहे हरेश काकाच्या घरी गणपतीला, पण इथं पोरं बसली, सगळ्यांची तोंड दाखवते, म्हणजे पुढच्या वर्षी लग्न करायचे. आणि बघून घ्या सगळी चेहरे, पहिचान कोण. यो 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 मोठा पोरगा आहे, याचा पहिला लगीन करायचा आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. येतो ना दा. गणपती बाप्पा मोरया, मोरया. बघा फ्लोरोसन लाईट आहे. वहिनी, बाबा, हरीश बाबा, हरीश बाबाच्या घरी आलेलो आहे गणपतीला. विधी. तर चला जाऊया, बघूया आपण विनायक दादांचा गणपती. पहिचान कोण, पहिचान कोण. बघते ते आहेत घरी, चहा पिवायला बसले. खूपच सुंदर डेकोरेशन बघा, पिकॉक म्हणजे मोराचा डेकोरेशन आहे. हा. विद्युतचा मित्र बघ सुधीर, सगळ्यांना आमंत्रण केलेलाच, सगळ्यांना केलेला. पोरगा काय बोलच नाही, फक्त ऍक्शन. जस्ट आता आमचे पहिली आरती आहे संध्याकाळची, तर आलेलो आहे. चला आरतीला. हरे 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 कृष्णा हरे.
आलेलो आहे अंकुशच्या घरी. तर चला बघूया अंकुशांचा गणपती. हे बघ नवीन वहिनी. जय गेल बोल नवीन वहिनी, बोल नवीन वहिनी, नवीन वहिनी.
बाप्पा तरी कर तू.
बघा तर मस्त खूप छान केलेलं आहे डेकोरेशन. टिटवालाच आहे ना? टिटवाला गणपती. तर मंडळी, गोल्डन मॅन आपल्या करंजामध्ये अंकुश शेठच्या घरी आलेले आहेत. हे बघा समाधान शेठ, पाचच्या पाचच्या समाधान शेठ, 50 50.
गार्गीचे पप्पा, गार्गीचे पप्पा.
चला. गार्गीचे पप्पा.
50.
Golden man.
आणि यो सिंह डुप्लिकेट नाही, ओरिजिनल आहे सिंह यो.
उपादेवी पाड्यातले जावय समाधान शेठ.
स्वतः डोंगरचे डोंगर त्यांच्या मालकीचे झाले आहेत आता सध्या.
थोडीफार मजा करतो, सिरियसली कोणी घेऊ नका. मजाकसाठी आपण ही व्हिडिओ करतोय. तर मंडळी, व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, गुड नाईट, बाय बाय, भेटूया उद्या.